तीस एप्रिलपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याच्या दोन हजार पाचशे सेहेचाळीस कोटी रुपयांची भरपाई जमा झाली आहे. त्याचप्रमाणे सातशे एकोणीस कोटी रुपये अजून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एकूण तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांची भरपाई तीस एप्रिलपर्यंत मंजूर करण्यात आली आहे. एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही भरपाई मिळाली आहे. दरम्यान पीक विम्याचं वितरण वाढतच जात आहे. मागच्या आठवड्यात तीन हजार कोटी रुपये होते आणि आज तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये झाले. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेली रक्कम देखील वाढलेली आहे आणि प्रलंबित रकमेचं प्रमाण कमी होत चाललंय. खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी शेतकऱ्यांना दोन्ही ट्रिगर म्हणजेच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या आधारावर भरपाई दिली जाते. स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे मिळणारी भरपाई जास्त आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे मिळणारी भरपाई कमी आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत केवळ तीन जिल्ह्यांमध्ये भरपाई मिळाली आहे. परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यांचा यात समावेश आहे. तुम्ही लक्षात घेतलं की यवतमाळमध्ये पीक विमा कंपनीनं अग्रिम भरपाई देण्याला नकार दिला होता, त्यामुळे सध्या तीन जिल्ह्याच्या अग्रिम भरपाईची रक्कम समोर आली आहे. राज्यात स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या ट्रिगरमधून जवळपास दोन हजार पाचशे त्रेपन्न कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना ही भरपाई मंजूर केली गेली आहे. तसंच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अर्थात अग्रिम भरपाईच्या ट्रिगरमधून तीन जिल्ह्यांमध्ये परभणी, नांदेड, हिंगोली सातशे तेरा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. त्यात सातशे एक कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यात आणि बारा कोटी रुपये अजून जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. कृषी विभागाच्या माहितीप्रमाणे तीस एप्रिलपर्यंत एकूण तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली गेली आहे. तसेच तीस एप्रिलच्या अहवालानुसार पीक विम्याची रक्कम वाढत जाण्याची शक्यता आहे. राज्यस्तरावर कृषी आयुक्तालयाकडून अहवाल तयार केला जातोय. जिल्हा पातळीवर रक्कम जास्त असू शकते, पण राज्य पातळीवर कमी दिसू शकते, कारण माहिती आयुक्तालयाकडे पोहोचवण्याकरता विलंब होतोय. दिवसेंदिवस विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करत आहेत आणि हे आकडे तयार होणाऱ्या अहवालात बदलत आहेत. मागच्या आठवड्यात पीक विम्याची रक्कम तीन हजार चौऱ्याऐंशी कोटी होती आणि आज तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. राज्यात दोन ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जाते, तरी दोन ट्रिगरच्या अंतर्गत मिळणारी भरपाई कमी आहे आणि त्यात पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई सर्वात कमी आहे. आता राज्य सरकारनं विमा कंपन्यांना आपल्या हिस्स्याचा पहिला विमा हप्ता दिलाय. जेव्हा सरकार पहिला हप्ता देतं त्यानंतर विमा कंपन्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ड्रोन ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई द्यायची आहे. तर राज्य सरकार जेव्हा दुसरा हप्ता देईल, विमा कंपन्या बाकीचे दोन ट्रिगर अर्थात काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतील. सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील केवळ दोन ट्रिगर अंतर्गतच भरपाई देण्याचं काम सुरू आहे. विशेष गोष्ट म्हणजे राज्य सरकारनं खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून या दोन ट्रिगरला पीक विमा योजनेतून काढून टाकलंय. म्हणजेच या दोन्ही ट्रिगर अंतर्गत मिळणारी भरपाई खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा योजनेतून बाहेर जाईल.
तसेच पीक विमा भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची गती खूपच धीमी आहे. विमा कंपन्यांकडून यामध्ये खूपच विलंब होतोय. पीक विमा योजनेच्या नियमानुसार एकदा भरपाई निश्चित झाली की महिनाभराच्या आत ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जावी. पण राज्य सरकारनं हप्ता द्यायला उशीर केला आणि विमा कंपन्यांना देखील या नियमाला धाब्यावर बसवून पीक विम्याची रक्कम खूपच धीम्या गतीनं जमा केली जाते. मित्रांनो, पीक विमा योजनेबद्दल तुमचं मत काय आहे आणि तुम्ही या स्थितीला कसं पाहता, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, ईशा अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.